क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्या ऐतिहासिक अशा भिडेवाड्यामध्ये भारतातली पहिली मुलींची शाळा चालू केली होती, त्याच जागेवर आता राष्ट्रीय स्मारक बनण्याचा जो प्रकल्प होता त्या प्रकल्पाला मुहूर्त मिळाला आहे. पुढच्या 10 दिवसांमध्ये या स्मारकाचं काम जे आहे ते प्रत्यक्षात चालू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच ठिकाणी मी आत्ता उभी आहे, तुम्ही बघताय गेल्या काही जवळपास 12 ते 13 वर्षांपासून न्यायालयीन लढाई जी आहे ती पुणे महानगरपालिका आणि इथले भाडेतत्वावरचे जे कोणी दुकानदार होते, ज्यांची ही जागा होती, बँकेच्या ताब्यात काही जागा होती, त्यांच्याबरोबर जी न्यायालयीन लढाई चालू होती त्या लढाईच्या नंतर अखेर 12 ते 13 वर्षांनंतर पुणे महानगरपालिकेच्या बाजूने हा निकाल लागला आणि त्यानंतर एकाच रात्रीमध्ये महानगरपालिकेने इथलं जे काही बांधकाम होतं ते सगळं पाडून या ठिकाणची जागा जी आहे ती भूसंपादन केली. त्यानंतर लगेच या ठिकाणी हे पत्र्याचे शेड मारून लगेच ही जागा आरक्षित करून ठेवण्यात आली होती आणि तेव्हापासूनच खरं तर या कामाला मुहूर्त कधी मिळणार याची वाट सगळेच जण पाहत होते आणि आता अखेर या कामाला मुहूर्त मिळणार आहे. खरं तर पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन जे आहे ते करण्यात यावं अशी मागणी केली जात होती, मात्र पंतप्रधानांची वेळ सुद्धा मिळत नव्हती. आणि त्याचबरोबर खरं तर महात्मा फुले यांनी स्वतः सुद्धा आयुष्यभर निर्मिकाला देव मानून पूजा अर्चा आणि जे काही कर्मकांड असतं त्याला विरोध करत सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. त्यामुळे अशाच सत्यशोधक पद्धतीने या कामाची सुरुवात व्हावी असा निर्णय जो आहे तो आता पुणे महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेला आहे. पालकमंत्री ajitpawar यांनी सुद्धा या कामाला त्वरित भूमिपूजनाची वाट न पाहता सुरुवात करावी असं सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आता भिडेवाड्याचं कामकाज जे आहे, प्रकल्पाचं कामकाज आहे राष्ट्रीय स्मारकाच्या, ते सुरू होणार आहे. ज्या पद्धतीचा Bhide wada होता तशाच काहीचा टच यावेळेस सुद्धा या राष्ट्रीय स्मारकाला देण्यात येणार आहे. जवळपास 2000 स्क्वेअर फुटांची ही सगळी जागा आहे. त्याचबरोबर जो खालचा ग्राउंड फ्लोअर असणार आहे, तळमजला असेल, त्या तळमजल्यावरती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एक पुतळा असणार आहे. त्यानंतर जवळपास 633 चौरस फुटांचा एक वर्ग असणार आहे, ज्या वर्गात सावित्रीबाई फुले या मुलींना शिकवत असलेला आपल्याला पाहायला असं दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वर्गखोल्या सुद्धा काढण्यात येतील. 363 चौरस फुटांसाठी मुख्याध्यापक जे कोणी या शाळेचे असतील त्यांच्यासाठीचं एक कार्यालय असणार आहे, स्टाफ रूम्स असणार आहेत. त्याचबरोबर जवळपास 663 चौरस फुटांचा बहुउद्देशीय असा हॉल असणार आहे. थोडक्यात एखादा कॉन्फरन्स रूम जशी असते तशा पद्धतीचा एखादा हॉल इथे तयार केला जाईल. लायब्ररी सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर या स्मारकाची जी काही माहिती आहे ती माहिती देणारे फलक सुद्धा असतील, स्वच्छतागृह असतील. ज्या पद्धतीने Bhide wada 2 मजली होता तशाच पद्धतीने 2 मजली हा वाडा असणार आहे. आणि त्याचबरोबर पत्रे वगैरे न टाकता यावरती किंवा स्लॅब न टाकता कौलारू असं बांधकाम केलं जाईल. जशा पद्धतीचा पूर्वीचा वाडा होता तसाच काहीसा टच देण्याचा प्रयत्न या सगळ्याला केला जाणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प जो आहे तो जवळपास 7 ते 7.25 कोटी रुपये खर्च या प्रकल्पाला येणार आहे. त्या अनुषंगाने कामकाज जे आहे ते चालू झालेलं आहे. जो काही प्रकल्प मांडण्यात आला होता त्यामध्ये काहीशा सुधारणा दुरुस्त्या सांगण्यात आल्या होत्या. त्यानुसार नवीन जो काही आता प्रकल्प असेल त्याचं सुद्धा चित्र लवकरच समोर येणार आहे. मात्र तुर्तास तरी पुणे महानगरपालिकेच्या वतीने या सगळ्या जागेवरती कामकाज चालू केलं जाणार आहे. खरं तर सध्या गणेशोत्सव चालू आहे. आत्ताही आपण पाहतोय की या ठिकाणी समोरच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि या मंदिरामुळे या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. रस्ते बंद केलेले आहेत, वाहनांना आत सोडलं जात नाहीये. त्यामुळे गणेशोत्सवाच्या या 10 दिवसात काम सुरू न करता गणेशोत्सव झाल्याच्या नंतर काम सुरू करावं अशा पद्धतीचं एक आवाहन जे आहे ते पुणे ट्रॅफिक पोलिसांच्या वतीने करण्यात आलं होतं. आणि याच आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत आता पुणे महानगरपालिकेने 10 दिवस थांबण्याचा निर्णय घेतला आणि गणेशोत्सव संपल्याबरोबर लागलीच या कामाला सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे आता तिथून पुढे हे काम किती दिवस चालतं आणि राष्ट्रीय स्मारक भव्य दिव्य खरं तर असं राष्ट्रीय स्मारक आपल्याला कधी पाहायला मिळतं, पुणेकरांचा खूप एक ऐतिहासिक हा वारसा आहे, तो वारसा आपल्याला पुन्हा राष्ट्रीय स्मारकाच्या माध्यमातून कधी बघायला मिळतो याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलंय. तुर्तास तरी या कामाला मुहूर्त मिळालाय, त्यामुळे आता हे काम लवकरात लवकर सुरू व्हावं असंच सगळ्यांची इच्छा असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.